नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील आता शेतकऱ्यांचे नेते म्हणून मैदानात उतरले आहेत. भाऊबीजेच्या मुहूर्तावर मनोज जरांगे पाटील यांनी फार मोठी घोषणा केली आहे. त्यांनी सरकारला इशारा दिला आहे. असा हा इशारा भयंकर आहे. जरांगे पाटील म्हणाले, शेतकऱ्यांना मदत केली गेली नाही, मदत म्हणजे कोणते शेतकरी, अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना मदत केली गेली नाही तर निवडणुका होऊ देणार नाही. जरांगे पाटलांनी सरकारला इशारा दिला आहे. बैठक घेऊन मोठं आंदोलन उभारू असं जरांगे पाटील म्हणतात. जरांगे पाटील म्हणतात की अंतरवाली सराटीमध्ये लवकरच एक बैठक बोलावली जाईल. शेतकरी तज्ज्ञ, शेतकरी अभ्यासक यांची अंतरवाली सराटीमध्ये बैठक बोलावली जाईल आणि त्यात आंदोलनाची दिशा ठरवली जाईल. जरांगे पाटलांचा हा मोठा इशारा आहे सरकारला. जरांगे पाटील म्हणतात की बॅलेट पेपर घेऊन गावात यायचंच नाही अधिकाऱ्यांनी, निवडणूक अधिकाऱ्यांनी बॅलेट पेपर घेऊन गावात यायचंच नाही. एवढं मोठं आंदोलन असेल. म्हणजे जरांगेंची आंदोलन मराठवाड्याने आणि महाराष्ट्राने पाहिली आहेत. मुंबईत येऊन त्यांनी धडक दिली होती. 4 दिवस मुंबई हादरवून सोडली होती. तेच जरांगे आता पुन्हा मैदानात उतरले आहेत, पण आता त्यांचं टार्गेट वेगळं आहे. म्हणजे टार्गेट सरकारच आहे, पण ज्यांच्यासाठी उतरले आहेत ते शेतकरी आहेत आणि ते हे शेतकरी आहेत ज्यांचं अतिवृष्टीने सर्वस्व उद्ध्वस्त झालं आहे. म्हणजे गेल्या महिन्यात जो पाऊस पडला त्यामुळे शेतीमध्ये जे होतं नव्हतं सर्व वाहून गेलं. त्यामुळे शेतकरी आता सध्या उघड्यावर आहे, शेतकरी अस्वस्थ आहे, परंतु त्याला त्याला आवाज नाही. शेतकऱ्यांना नेता नाही आणि आवाजही नाही. नेते आहेत पण ते लहान लहान सहान वेगवेगळ्या गटातटामध्ये विखुरलेले नेते आहेत.
त्यांचा आवाज, त्यांचा प्रभाव काही पडत नाही, त्यामुळे सरकार बिनधास्त आहे असं चित्र आहे. म्हणजे सरकारने जाहीर केलं होतं की दिवाळीपूर्वी अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना मदत केली जाईल, भरीव मदत केली जाईल. दिवाळीपूर्वी अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना भरीव मदत केली जाईल असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एकदा नव्हे चारदा आश्वासन दिलं होतं, जाहीर आश्वासन. बाबा आज पण आपण आज का पाहतोय शेतकऱ्यांचं सगळं उद्ध्वस्त झालं आहे, पण शेतकऱ्यांना काय चणे फुटाणे वाटले आहेत सरकारने, त्यात काही होणार नाही. शेतकऱ्याचं आयुष्य म्हणजे आयुष्यभराची शेती उद्ध्वस्त झाली आहे. जरांगे पाटील म्हणाले की बघ हे काय सुरू आहे, शेतकऱ्यांचं सगळं उद्ध्वस्त झालं आहे आणि तुम्ही मजा पाहता. फडणवीसांना उद्देशून जरांगे पाटील म्हणाले की समाज शांत आहे, त्याला फडणवीसांनी हिणवू नये. हा मोठा इशारा आहे. जरांगे पाटील आंदोलन करतो म्हणतात, म्हणजे आंदोलन कशा पद्धतीचं असेल त्याची झलक त्यांनी एका वाक्यात सांगितली आहे की निवडणुकाच होऊ देणार नाही. तर निवडणुका तोंडावर आल्या आहेत. सर्वात पहिल्या निवडणुका ग्रामीण भागातच आहेत, नगरपालिकांच्या निवडणुका आहेत सर्वात आधी होणार आहेत, नंतर जिल्हा परिषद, नंतर नगरपंचायती वगैरे वगैरे, पण आधी नगरपालिकांच्या निवडणुका होत आहेत. तारीख जाहीर व्हायची आहे. नगरपालिका म्हणजे ग्रामीण भागात निवडणुका होत आहेत. आणि जरांगे पाटील म्हणतात आम्ही शेतकऱ्यांना मदत केली नाही. सध्या काय जे शेतकऱ्यांनी जे वाटले आहेत पैसे, त्यामुळे कोणी समाधानी नाही, शेतकरी समाधानी नाही. आणि आता जरांगे पाटील सुद्धा म्हणतात की बा काही बरोबर झालेलं नाही. त्यामुळे आता नेमकं जरांगे पाटील आंदोलन करतात म्हणजे काय करतात आणि केव्हा बैठक घेतात आणि ते आंदोलन केव्हा उभं होते? कारण आता निवडणुका, आता दिवाळी आटोपली आहे, तर निवडणुकांचे बिगुल वाजेल लवकरच. त्याआधी जरांगे पाटलांचे बिगुल वाजते का? कॉमेंट करा. नमस्कार.